शहरात विविध संघटना, मंडळे, संस्था आणि आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांद्वारे उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. सकाळी आंबेडकर चौकातील बौद्ध विहारात माजी नगराध्यक्ष भारती साळवे, अनिता करंजकर यांनी माता रमाबाई आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर भगूर शिवसेना शहर अध्यक्ष विक्रम बहिरू सोनवणे, रिपाई भगूर शहर अध्यक्ष अजय हरिश्चंद्र वाहने, राष्ट्रवादी भगूर शहर ॲडव्होकेट विशाल बलकवडे, शरद उबाळे, दीपक बलकवडे मान्यवर यांनी आंबेडकर जीवनावर भाषणे केली. यावेळी प्रमोद घुमरे, विक्रम झणकर, अलोक साळवे, किशोर करंजकर, मीना साळवे, रतन साळवे भगूर उपस्थित होते. सर्वांनी बौद्ध वंदना म्हटली. तसेच भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने शिवाजी महाराज चौकात संस्थेचे अध्यक्ष खंडेराव गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास, तर काशीनाथ उबाळे यांनी शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास व वीर सावरकर यांच्या पुतळ्यास शिवाजी घोरपडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी काशीनाथ उबाळे, श्रीराम कातकडे यांनी मनोगते व्यक्त केली आहे. कार्यक्रमास कचेश्वर मोरे, किरण बेरदकर, दिलीप चव्हाण, रमापती चव्हाण, प्रशांतजी कापसे, त्र्यंबक करंजकर, दिलीप वालझाडे, मारुतीराव कोरडे, नरेंद्र जोशी, सदा सांबरे, शिवाजी नलावडे, नारायण आडके, देवराम मुठाळ, बबनराव आडके, चंद्रकांत काळे, रामचंद्र पिसाळ उपस्थित होते. बौद्ध यांच्या जीवनावर मार्गदर्शन केलं. यावेळी सार्थक कटारे, व्ही. डी. भालेराव, रंजना कटारे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.